नमस्कार मित्रांनो मित्रांनो अत्यंत महत्त्वाची माहि माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक आर बी आयकडून जे बँकांची बँक आहे, ठीक आहे. आता सध्या आर बी आयचे जे गव्हर्नर बदललेले आहेत, परंतु आपल्याला दुसरा फोटो नव्हता, आपल्यावर शक्तिकांत दास यांचा फोटो होता, म्हणून आपण त्यांचाच फोटो थंबनेलवर लावलेला आहे. दुसरा फो दुसरे गव्हर्नर आहे आर बी आयचे आलेले आहेत, संजय मिश्रा आहे मला वाटतं, ठीक आहे. पण असो, बातमी महत्त्वाची आहे, बातमी महत्त्वाची आहे मित्रांनो. हे बघा, आर बी आयचा नवीन नियम असा आलेला आहे की आतापर्यंत या ठिकाणी जे बँका होत्या वीस हजारपेक्षा जास्त या ठिकाणी जे कॅश काढता येत होते आपल्याला, परंतु नागरिकांची सुरक्षिततेच्या हिशोबाने, नागरिकांच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी काही नवीन नियम असे आणलेले आहेत ठिकाणी. मित्रांनो, जेवढं जेवढं तुम्ही आपण जर जुन्या काळामध्ये गेलो किंवा आपण जेवढं जेवढं मागे गेलो, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे साठ, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे सत्तेचाळीस, तेवढं तेवढं कर्ज घेण्याची पद्धती खूप सोपी होती. मित्रांनो, एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये, दोन हजारच्या दशकामध्ये एक व्यक्ती एकाच वेळेस एकाच डॉक्युमेंटवरती, एकाच संपत्तीवरती, एकाच जाहीर जाहिरातीवरती, म्हणजे एकाच संपत्तीवरती, एकाच सातबाऱ्यावरती एकापेक्षा अनेक बँकांकडून कर्ज घेऊन घर बांधू शकत होता. एकापेक्षा अनेक बँकेकडून कर्ज घेऊन तो काहीतरी करू शकत होता व टप्प्याटप्प्यानंतर तो पैसे देत होता. परंतु मित्रांनो, आता कम्प्युटर पद्धत आलेली आहे, आता ऑनलाईन आहे, आता तसं करता येत नाही मित्रांनो. आता तुम्हाला एकाच बँकेतून कर्ज घ्यावं लागते व त्याच्यातसुद्धा आता हा निर्णय बघा, या निर्णयातून एक गोष्ट समजायला मिळते की कर्ज भेटणं किती कठीण आहे. म्हणजे आताच्या काळात माणसाने जगायचं तरी कसं, आताच्या काळात पैसे मिळवायचे तरी कसे. आता पूर्ण गोष्टीवर चर्चा होणार या व्हिडिओमध्ये, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्व सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा प्रत्येक सरकारी योजनांची माहिती मिळत राहील मित्रांनो, ठीक आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका आणि खाली सबस्क्राईबचं बटन आहे काळ्या कलरचं, ते सबस्क्राईबचं बटन क्लिक करा आणि जे घंटी आहे ते घंटीसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना जर आली, कुठलीही गव्हर्नमेंट स्कीम जर आली तर त्याची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला काही योजना सांगतो. हे बघा, आता एस बी आय बँकेचा विषय सुरू आहे, तर बँकेत एक योजना आहे अटल पेन्शन योजना. तर तो अटल पेन्शन योजना तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही ते चालू करू शकता. महिन्याला पैसे जमा करायचे, अडीचशे दीडशे अडीचशे दीडशे, नंतर वयाच्या साठ नंतर तुम्हाला पाच हजार रुपये सरकारकडून पाच हजार रुपये पेन्शन मिळते. किती? पाच. असो, हा विषय झाला आपला नंतरचा. तर मी तुम्हाला काय सांगणार आहे, तर बघा मित्रांनो, याच्या आता हा जो नियम असा काढलेला आहे की आपल्याला बँकेतून जे पैसे मिळतात तर त्याच्यावरती एक प्रकारचं केंद्रात जे आता आहे, हे जे आर बी आय बँक आहे हे सर्व बँकांवरती नियंत्रण करते. तर यांनी असा आदेश दिलेला आहे की बाबा तुम्ही लोकांना वाटेल तेवढं कर्ज देता, वाटेल तेवढा रकमा देता, हां, नंतर मग तुम्ही ते त्यांच्याकडून पैसा वसूल करता, परंतु मग तो नागरिकाची गॅरंटी आणि संरक्षण कोण करेल त्या पैशाचं. तर याच्यामुळे या ठिकाणी आता काही लोक असे पण म्हणतात की बा तो पैसा सरकार वापरते, नागरिकांना देत नाही. तो तो त्यांचा विषय आहे सरकारचा, मी फक्त आपलं सांगायचं या ठिकाणी काम करत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त आता वीस हजार रुपये कॅश या ठिकाणी बँकेतून काढता येईल मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुमचा तुमच्या भलाईचा सरकारनं विचार केलेला आहे, तुमच्याच काळजीचा विचार केलेला भावांनो. कारण की जास्त जर कॅश काढली तर मग ते एक प्रकारची जबाबदारी राहते मित्रांनो. जास्त सं पैसा जवळ ठेवणे म्हणजे जबाबदारी राहते, तिचं संरक्षण राहते मित्रांनो. तर तुमच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून, ठीक आहे, तुमच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून भारत सरकारने हा जो असा नियम आहे या ठिकाणी काढलेला आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही स्वतःचं काळजी घ्या भावांनो, स्वतःच्या पैशाचं संरक्षण करा मित्रांनो. या ठिकाणी वीस हजारपेक्षा जास्त कॅश तुम्हाला या ठिकाणी काही काढता येणार नाही असा निर्णय या ठिकाणी आर बी आयचे गव्हर्नर म्हणजेच आर बी आयने या ठिकाणी काढलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता ऊन जे तपणार आहे ते ऊन खूप जास्त तपणार आहे मित्रांनो, खूप जास्त ऊन तपणार आहे अशी सूत्रांकडून मला माहिती आलेली आहे, त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि दहा मार्चला आपला महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. किती? दहा मार्च दोन हजार पंचवीसला. तर दहा मार्च दोन हजार पंचवीसला आपल्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सरकार आणखी कोणकोणत्या नवीन योजना तुमच्यासाठी राबवते, सरकार आपल्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या महिलांसाठी, आपल्या महाराष्ट्रातील बेरोजगार लोकांसाठी कोणत्या आणखी कोण कोणकोणत्या योजना राबवते याची माहिती आपल्याला तिथून मिळेल. ठीक आहे, म्हणून फक्त दहा मार्चची वाट बघा. ठीक आहे, दहा मार्च झाल्यानंतर आपल्याला सर्व दूध का दूध और पाणी का पाणी होऊन जाईल. आता लाडकी बहीण योजना हे एक प्रकारची, मी अर्थशास्त्राचा तज्ज्ञ आहे तर तुम्हाला मी एवढं सांगू शकतो, लाडकी बहीण योजना म्हणजेच मार्केटमध्ये एक प्रकारचा दुष्परिणाम आहे मित्रांनो. कारण की कसं आहे, एखादा श्रम केल्यानंतर पैसे मिळणं व श्रम न करता मिळालेले पैसे मिळणं ह्याच्यात फरक असतो. तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये तुम्ही एखाद्या बाईला पैसे द्या, काम काहीच न करून देऊ, तुमचं नुकसान आहे त्याच्यामध्ये, काम न करता पैसे वाटणं. तर सरकारसुद्धा काम न करता लाडक्या बहिणीचे पैसे वाटत आहे, तर ते सरकारचं सुद्धा या ठिकाणी सरकार म्हणजे आपलून आपलंच नुकसान आहे मित्रांनो, जनतेचंच नुकसान आहे त्याच्यामध्ये, कोणी आपल्याला समजत नाही. असो असो सरकार म्हणजे आपणच, दुसरं दुसरं कोण नाही, म्हणजे आपणच आहे. असो, तर मित्रांनो काहीच नाही, दहा मार्चची वाट बघा. ही नवीन अपडेट होती. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचा. आपण खऱ्या माहिती सांगत असतो, कुठल्याही पोकळ व फालतू बातम्या सांगत नसतो. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण माहिती टाकलेली आहे, तुम्ही ती सुद्धा वाचू शकता मित्रांनो. त्याचबरोबर शेतीच्या किंवा प्रॉपर्टीच्या इस्टेटमध्ये पुरुषांप्रमाणे महिलेला हक्क मिळतो का, तर हो मिळतो, परंतु काही अशा कंडिशन आहे की त्या परिस्थितीमध्ये जर स्त्री आणि पुरुष या दोघांची तुलना केली तर फक्त पुरुषच या ठिकाणी वारस राहतो, अशा काही कंडिशन आहेत. आणि त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही माझा चॅनल ओपन करा, त्यात जे व्हिडिओज आहे त्या व्हिडिओमध्ये जा आणि व्हिडिओ खाली खाली सरकवा किंवा खाली स्क्रोल करा, तुम्हाला एक व्हिडिओ दिसून जाईल, संपत्तीमध्ये स्त्रियांचा वाटा समाप्त असा एक तुम्हाला थंबनेल दिसेल. तो थंबनेल ओपन करून तो पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. त्याच्यामध्ये मी डिटेल सांगितलेलं आहे की अशा कोणकोणत्या कंडिशन आहे, असे कोणते मुद्दे आहे की त्याच्यामध्ये फक्त तर ते तो जर लागू झाला मुद्दा तर फक्त या ठिकाणी पुरुषालाच या ठिकाणी संपत्तीमध्ये वाटा मिळेल. त्याच्यावर तो व्हिडिओ नक्कीच तो व्हिडिओ बघा, ठीक आहे. तर चला मित्रांनो, त्याचबरोबर मी जे शॉर्ट्स अपलोड करत असतो ते शॉर्ट्ससुद्धा बघत चला, ठीक आहे. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, जास्त पाणी प्या, घरच्या बाहेर निघू नका, उन्हात फिरू नका, आपल्या मुलाला बाहेर जाऊ देऊ नका आणि बाहेर जासाल तर मुलाचा बोट पकडून चाला, मोबाईलमध्ये जास्त अडकून पडू नका मित्रांनो. बरेचसे पालक मोबाईलमध्ये अडकतात, तिकडे मुलं धडपडतात. बरेचसे एक व्हिडिओ बघितला, तो मूर्ख पालक मोबाईल खेळत आहे आणि त्याचा मुलगा सरळ ते कार कारकडे अपघात झाला त्याचा. तर मित्रांनो असं करू नका, मोबाईल सार्वजनिक ठिकाणी जास्त खेळू नका, आपल्या मुलाला आपल्यासोबत ठेवा, सार्वजनिक ठिकाणी पाठवू नका. चला ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.